खूप फेमस टुरिस्ट प्लेस आहे हे गिरगाव चौपाटी. लांबून लांबून लोक इकडे येत असतात. गणपती विसर्जन इकडे मोठ्या प्रमाणामध्ये होतं. त्यावेळेस पण खूप गर्दी होते ह्या साईडला गिरगाव चौपाटीला.
मैं तन्हा, मैं था जवां, तुम थी हसी और ये खुला आसमां. प्यार मेरा है, प्यार तेरा है.
हाय गाईज, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आता सध्या गिरगाव चौपाटी ह्या ठिकाणी आलो आहे. इकडे खूप फिरण्यासारखं ठिकाण आहे हे आणि फेमस आहे गिरगाव चौपाटी मुंबईतलं. त्यामुळे आज मी इकडे आलो आहे. बघू शकता तुम्ही पाठचा व्ह्यू. सोबत कांबळे साहेब आले आहेत माझ्या. खूप फेमस टुरिस्ट प्लेस आहे हे गिरगाव चौपाटी. लांबून लांबून लोक इकडे येत असतात. गणपती विसर्जन इकडे मोठ्या प्रमाणामध्ये होतं. त्यावेळेस पण खूप गर्दी होते ह्या साईडला गिरगाव चौपाटीला. खूप छान आहे गिरगाव चौपाटी, मजा येते इकडे फिरण्यासाठी. एन्जॉयफुल प्लेस आहे, खूप फेमस. मोठमोठे गणपतीचं विसर्जन इकडे होतं ह्या ठिकाणी. गणपती विसर्जन ह्या ठिकाणी करतात लोक. तुम्ही कधी आलात कांबळे साहेब याच्या अगोदर?
मी या ठिकाणी खूप वेळ आलो, कारण माझा वर्कप्लेस इकडे आहे, माझ्या साईट्स इकडे चालतात. त्याच्यामुळे गिरगाव चौपाटी बाजूला तारापोर मसाले आहे, किंवा तिकडे मराठी भाषिकचं एक आपलं जिमखाना सुद्धा आहे, बॉम्बे जिमखाना आहे. आणि इथे बाबुलनाथ आहे, बाबुलनाथला शिवमंदिर फेमस आहे. तसेच पेडर रोड आहे, तिथे पेडर रोडला सुद्धा मी येत असतो. तर हा एरिया अतिशय परिचयाचा आहे. आणि इकडे आल्यानंतर खूप छान वाटतं. बेसिकली गणपती विसर्जनाच्या वेळी मी इकडे खूप वेळा आलोय, कारण मुंबईतले खूप मोठे मोठे गणपती, जसं लालबाग आहे, गणेश गल्ली आहे किंवा असंख्य जे मोठे मोठे गणपती आहेत ते या ठिकाणीच विसर्जित होतात या साईडला. आणि इतर वेळी गिरगाव चौपाटी एव्हरग्रीन आहे. म्हणजे संध्याकाळच्या वेळी तर इथं एवढं पब्लिक असतं, सगळे कपल्स, मुलं मुली किंवा फॅमिली, सगळे ऑल आर एन्जॉईंग. खूप छान आहे गिरगाव चौपाटी.
उंच उंच बिल्डिंग्स आहेत इकडे खूप मोठ्या.
म्हणजे मुंबईत आल्यानंतर गिरगाव चौपाटी, मरीन ड्राईव्ह किंवा हँगिंग गार्डन, ही गार्डन जे आहेत फार फेमस आहे. आणि इकडे लोक आवर्जून भेटतात. इकडे म्हातारीचं बूट आहे, तिकडे सुद्धा बरेच पब्लिक जाते. खूप छान आहे. आणि गिरगाव चौपाटी म्हणजे एव्हरग्रीनच आहे. आठवतंय, आठवतंय, याच गिरगाव चौपाटीला तू आणि मी भेटायचो. हाच तो समुद्र, हीच ती रेती आणि असंख्य आठवणी आहेत ग आयुष्यातल्या. हो, पण तुला त्याचं काय म्हणा, आजही मी आलोय, एकटाच आलोय. हा, पण तुझी आठवण येते. तुला माहिती आहे, ह्या रेतीतल्या प्रत्येक मातीतल्या खुणांवर तुझ्या आणि माझ्या पाऊल खुणा आजही तशाच आहे. कदाचित तू पाहशील किंवा तुला आठवणीत असतील नसतील, पण माझ्या मात्र तशान तशा लक्षात आहेत. हा समुद्र, या उसळणाऱ्या लाटा, या नौका आणि हा गार मंद असा वारा, खरंच. आणि त्यात तुझी आणि माझी भेट कसं विसरणार ग मी तुला? अशक्य आहे, विसरण्यासारखी गोष्टच नाहीये. मी आजही त्या आठवणी तशाच जपल्यात, पण तुला मात्र विसर पडला. हरकत नाही, पण माझ्या आठवणी मी तशाच ताज्या ठेवीन, कारण मी या रेतीशी जुडलेला आहे, मी या समुद्राशी जुडलेला आहे आणि तुझ्या आणि माझ्या भेटीमधला हा समुद्र कायम लक्षात राहण्यासारखा आहे. मला खंत वाटत नाही तू मला विसरलीस, मला खंत वाटते की तू आज माझ्यासोबत नाहीयेस. हरकत नाही. जाऊ दे. ये हसीं वादियाँ, ये खुला आसमां, ये हसीं वादियाँ, ये खुला आसमां, ये लहरों पे लहर, समुंदर का पानी. याद आई मुझे तेरी मेरी प्रेम कहानी, प्रेम कहानी. प्यार के पल यहाँ बिताए हमने, इस रेत में खेले कूदे हम अकेले में. मैं तन्हा मैं था जवां, तुम थी हसीं और ये खुला आसमां. प्यार मेरा है, प्यार तेरा है, आजा पल को याद करे हम तुम एक बार यहाँ मिले.
चालायचं काय कांबळे साहेब? चला चला, चालायचं, निघायचं.
एक छान संध्याकाळ.
चला तर गाईज, आता आम्ही निघतोय आता ब्लॉग. गाईज, बघू शकता, बाबुलनाथ मंदिर आहे हे, खूप फेमस आहे गिरगाव चौपाटीतील.